राजापूर येथील पुराच्या पाण्यामध्ये अडकलेल्या 56 नागरिकांना राजापूर पोलिसांनी वाचवलं असून पोलीस निरीक्षक राजाराम चव्हाण यांची मोलाची कामगिरी बजावली आहे. हे रेस्क्यू ऑपरेशन जवळपास 5 ते 6 तास सुरू होतं. यावेळी बोटीच्या सहाय्यानं नागरिकांना सुरक्षित बाहेर काढण्यात आलं.
काल आपण 56 जणांना या ठिकाणी वाचवलेलं आहे आणि सध्या अभिनंदनाचा वर्षाव होतोय. कशा पद्धतीचा कालचा थरार होता?
काल राजापूर परिसरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडला. तशी हवामान खात्यानं आधीच कल्पना दिलेली होती, तरीही काल झालेला पाऊस जो होता तो प्रचंड प्रमाणात झालेला असल्यामुळं अर्जुना आणि कोदवली नदीला ह्या दोन्ही नद्यांचा संगम राजापूरजवळ असल्यामुळं पुराचा मोठा फटका बसलेला होता. त्यामध्ये बाजारपेठेत बरीचशी लोकं अडकलेली होती. त्यापैकी 56 लोकांना आम्ही यशस्वीरित्या बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. पोलीस प्रशासनाची बोट आणि नगर परिषदेचे बोट याच्या माध्यमातून आम्ही त्यांना बाहेर काढलेलं आहे.